नमस्कार मंडळी, लाडकी बहीण योजनेअंतर्गत ekyc करण्याची शेवटची तारीख जाहीर झालेली आहे. ती आहे 18 नोव्हेंबर 2025. सर्व ज्या पात्र लाडक्या बहिणी आहेत त्यांना kyc करणे बंधनकारक आहे, तरच तुमचा हप्ता चालू राहील. ही kyc तुम्हाला प्रत्येक वर्षी करावी लागेल. तर ज्या आपल्या लाडक्या बहिणींनी अजूनही ekyc केली नसेल त्यांनी लवकरात लवकर ती करून घ्यावी. ekyc करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरूनही kyc करू शकता. आपण अगदी स्टेप बाय स्टेप kyc कशी करावी हे बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात आधी लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर जा. याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. यामध्ये आल्यावर इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा या पर्यायावर तुम्ही क्लिक करा. क्लिक केल्यावर असे पेज दिसेल. यामध्ये लक्षात ठेवायचे आहे, आधी तुमचा स्वतःचा म्हणजेच लाडक्या बहिणीचा आधार कार्ड नंबर टाका. मग खाली कॅप्चा दिसेल, तो जसाच्या तसा या बॉक्समध्ये लिहा. खाली मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा व OTP पाठवा या ऑप्शनवर क्लिक करा. मग तुमचा जो रजिस्टर नंबर आहे त्यावर OTP येईल, तो इथे टाकून घ्या आणि सबमिट करा या पर्यायावर क्लिक करा. इथे काही सर्व्हर प्रॉब्लेम आल्यास तुम्ही थोड्या वेळाने परत प्रयत्न करू शकता. आता यानंतर ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी तुमच्या वडिलांची किंवा पतीची माहिती तुम्हाला द्यावी लागेल. इथे तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाका. त्यानंतर आधीप्रमाणे इथेही हा दिलेला कॅप्चा लिहा. खाली मी सहमत आहे या पर्यायावर क्लिक करा व OTP पाठवा या पर्यायावर क्लिक करा. आता OTP पाठवावर क्लिक केल्यानंतर तुमच्या वडिलांच्या आधार कार्डला किंवा तुमच्या पतीच्या आधार कार्डला जो OTP आलेला असेल तो इथे टाका आणि त्यानंतर सबमिट या पर्यायावर क्लिक करा. OTP submit केल्यावर परत सूचना येते की ekyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी माहिती द्या. आता माहितीमध्ये तुम्ही आधी जर तुमच्या वडिलांचा किंवा पतीचा आधार कार्ड नंबर टाकलेला आहे त्याच्यानुसार त्यांचे नाव इथे ऑटोमॅटिक येईल. त्यानंतर पहिला मुद्दा येतो, माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित किंवा कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाहीत. तर इथे होय किंवा नाही असे पर्याय येतात. यामध्ये बऱ्याच जणींचा गोंधळ उडतो. इथे पहिला पर्याय होय असा निवडायचा आहे. याचा अर्थ तुमच्या कुटुंबातील सदस्यांपैकी कोणीही सरकारी नोकरी किंवा निवृत्तीवेतन घेत नाही. त्यानंतर जात प्रवर्ग तुमचा जो असेल तो तुम्ही याच्यामधून निवडा. यानंतर दुसरा मुद्दा येतो, माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित व एक अविवाहित महिला योजनेचा लाभ घेत आहे. इथेही पर्याय होय निवडायचा आहे.
एकाच कुटुंबातील 2 पेक्षा जास्त महिला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाहीत. यानंतर इथे खाली उपरोक्त अनुक्रमांक 1 व 2 मधील माहिती खरी आहे यावर टिक करून सबमिट या पर्यायावर क्लिक करा. सबमिट केल्यावर इथे पाहू शकता आपली kyc प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. इथे तुमची ekyc पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण झाली आहे अशी सूचना दिसेल. अशा प्रकारे ज्या लाडक्या बहिणींनी अजूनही ekyc केली नसेल त्यांनी 18 नोव्हेंबरच्या आधी ती प्रक्रिया पूर्ण करून घ्यावी, तरच तुमचे पुढील हप्ते चालू राहतील. धन्यवाद. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ घेऊन.